maharashtrachi hasyajatra या विनोदी कार्यक्रमाचा चाहता वर्ग फारच मोठा आहे. या कार्यक्रमाचा चाहता वर्ग केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात आहे. त्यामुळेच या कार्यक्रमाचे काही शोज परदेशातही केले जातात. या कार्यक्रमातील सगळ्याच कलाकारांची एकमेकांशी खूप चांगली मैत्री होताना दिसली. ऑन स्क्रीनच नाही तर ऑफ स्क्रीन सुद्धा या सर्व कलाकारांमध्ये खूप चांगली बॉन्डिंग आहे. याची झलक चाहत्यांना प्राजक्ता माळीने शेअर केलेल्या व्हिडिओमधून पुन्हा एकदा पाहायला मिळाली, ज्यामध्ये maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमातील सर्व कलाकारांनी एकत्र जमून एक छोटासा Get Together एन्जॉय केला. नुकताच याचा व्हिडिओ प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केला. गेल्या काही वर्षापासून प्राजक्ता या कार्यक्रमाची निवेदिका म्हणून जबाबदारी सांभाळत आहे, ज्यामध्ये प्राजक्ताचं हसणं, तिची निवेदनाची शैली, वा दादा वा म्हणणं या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतात. या शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये हास्यजत्रेचे सगळे कलाकार एकत्र बसून गाण्यांची मैफिल एन्जॉय करत असल्याचं पाहायला मिळालं. या गेट टुगेदरला समीर चौघुलेंनी सुंदर जुनं गाणं देखील गायलं. यावेळी हास्यजत्रेचे अन्य कलाकार देखील उपस्थित होते. समीर चौघुले गात असताना अभिनेता निखिल बने याने म्युझिक ड्रम वाजवून त्यांना संगीताची साथ दिली. या मैफिलीत अरुण कदम, प्रभाकर मोरे, ईशा डे, सचिन गोस्वामी, समीर चौघुले, निखिल बने, प्रथमेश शिवलकर, प्रियदर्शनी इंदलकर, शिवाली परब, चेतना भट तर रसिका वेंगुर्लेकर अशा सगळ्या कलाकारांची झलक पाहायला मिळाली. तर तुम्हाला हा Get Together कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पीच आहे आणि एक व्हॉल्यूम आहे. आपण हाक मारतो त्यावेळी काय होतं, आपला व्हॉल्यूम वाढलेला असतो किंवा आपला पीच वाढलेला असतो. मी आता तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन देतो. अ, अ, तुम्ही एक काम करा, मला हाक मारा, हाक मारा मला पटकन, वेळ नका घालू, हाक मारा.
जवळ तुम्ही जवळ आहात, मी हाक का मारू?
नाही, मारा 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 मारा,
अ, पंडित.
मला हाक मारा हो.
हा. डॉ- काय म्हणून हाक मारू?
Doctor doctor.
Doctor.
हा, हे बघा, आता हे शेजारी असल्यामुळे ह्यांनी काय केलं, डॉक्टर.
मग तसंच करणार.
ति- ति- तिथं तिथं जा, तिथं जा, तिथे जा, नुसतं इथं नको थांबू, म्हणजे इकडनं आलास ना. हा, हे बघ, अजून डॉक्टर, हे हे डॉक्टर, हे हे ते जे ना, हे डॉक्टर, आणि नंतर नंतर इथनं येऊन ना, ए हे डॉक्टर.
हो, मला माहिती आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.